चला ना पाटापाटा, तुमचं असं पायच नाही उचलत.
बरं मी काय आता बकुळे, आता हे बाय एवढे कांदे निवडून घ्यायचे, लय कांदे खराब झाले काय.
काय? हा हा, हे तुमचं ध्यानच नाही ना, तुम्ही नुसतं हिंडत आहे.
काय तो नुसतं पाणी भरायला लावलं, पाणी भरायला लावलं. हा सांग बरं, तो गडी नुसता पाणी भरायला ठेवला तो. हा त्याला उभ्याच आडव कळा ना का एवढले कांदे खराब झाले, येऊन सांगायला येता.
मग काय करायचं? हा,
हा का मा- का मालक कांदे खराब होऊन चालले. हा
अहो तो गडी आहे,
काय गडी फुकटचा पगार घेत ते.
मग गडी गाड्यावानीच काम करेल ना, का मालकावानी करेल? कळायला पाहिजे ना तुम्हाला. पण आता मी एकटी कवर भरू ये.
मग तुझी बहीण कुठे गेली?
ते आहे घरी, मग तिला काय कामाला आणले का आपण?
अरे मग बसल्या बसल्या निवडील ना.
काही नाही, तिचं महिना दोन महिने लग्न करायचं आहे, तिला आरामाला आणले.
अरे लागण्याचं कुठं काय काय लगेच कुठं पण जमले ती सासू.
म्हणजे अहो दादानं काय सांगितलं तुम्हाला?
हा काय सांगितलं?
का पाहुणे तिला ठेपा पहा आणि तुम्ही
हा बरोबर दे, आज कुठं वयात आली लागण्याच्या.
म्हणजे अहो तिचं शिक्षण झालं, सगळं झालं, आता लग्नाला आलीच ना ती.
हा राहू दे. अरे करता येईल ना, पाहता येईल ना.
आपण तुमच्या भरोश्यावर माझ्या बापान पाठेल तिला माझ्याकडं, आणि तुम्ही जरा नुसते येऊन राहिले, काही पाहिना आणि काही वहिना, कायच काय
हा अरे मग ते ते- तेच चालू आहे, पाहायचंच काम चालू आहे.
कधी
मग आता पाहतो, मग आता काय देऊ गायत घालू कोणाच्या.
तुम्ही तर लय लोक सोयरी की जमात, तुम्हाला माझ्या बहिणीची जमाना काय?
अरे मग आता ती शिकेल, पोरगा शिकेल पाहिजे, सर्व्हिस वाला पाहिजे. काय का देऊ या शाळा वळणाराला.
नाही नाही, चांगलं पहा. माझ्या बहीण माहिती ना तुम्हाला कशी आहे, तिला अजिबात हे कामधंदे जमत नाही, तिला लागत सिटीत.
आणि मग तो अरे मग मग
असं पुण्या साईडचं पहा ना कोणी.
पाहतोय पाहतोय चालू तेच चालू आहे. आता सकाळी दोन जणांचे फोन आले ते, तर ते म्हणे आहे का पोरगी?
हा
म्हटलं पोरगी आहे भाऊ, माझीच मेवणी म्हटलं.
हा,
पण मग पोरगा जर शिकेल असलं चांगल्या कामाला.
नाही नाही, असं पहा तिला आहे ना, म्हणजे सासू सासरे पण नको, ननंद पण नको, लय ताण देत ते लोक.
हा अच्छा आयला मग आता असं शोधायला दोन चार वर्ष जाईल मग.
म्हणजे
आणि मग सासरा नको, सासू नको, ननंद नको, नुसता नवरा पाहिजे म्हटलं मग.
नुसता नवरा आणि तो बी ड्युटीवाला, घरी बी नको, त्याचा बी ताण नको, असा नवरा पहा तिला.
हा का?
हा
बरं असला तर पाहिजे मग त्याला गावसाला टाइम लागेल, तो चार दोन वर्ष जाईल असं पाहायचं म्हटलं.
हा, चार दोन वर्ष अहो तवर तर तिचं सगळं येऊन जाईन, वय होऊन जाईन.
आणि मग हो तर कुठं काय आहे ना आपण आपण सांभाळायचं त्याला.
आपण आहे म्हणजे आपण तुमच्या भरोश्यावर पाटील, तुम्ही जर तिच्याकडे वाकडे नजरेने पाहिलं ना, मग तुम्ही आणि मी मग म्हणजे हाय आपण हाय आपण संशय काय?
ए तो डोक्यात फरक वाटला का? हा मग तू संशय किती का भाऊ?
मग ते लग्नासाठी आणले ना आपण, ते पाहायचं सोडून मी आहे मी आहे, तुमचं काय लोणचं घालायचं का आम्हाला?
आणि मग तिला बोलव.
कायला बोले बरे घरी.
अरे ये बरं लागेल ना, घरात एकट्याचा फोन बोलत राहते.
एक काम करा, येईनच ती आता.
ते आली बाय.
आली का तू?
आले.
बस.
काय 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 करते घरात?
आवरत ते घरातलं.
आवरत ते
मग आता ईदला आवरते तर मला घरातलं आवरावं लागल.
ते तुझी बहीण तर म्हणे सगळं आवरून आली म्हणे मी.
अहो मग आता घरात फरशी राहिली होती अजून, मग वाळेल कपडे काढी ती घरी.
हा का? हा
तिने आवरलं तर म्हणजे तुम्ही काय तिचाच जीव घेता काय?
हा.
हे आहे ना बाई टवळक्या मारायला,
बरं मी काय म्हणतोय, लागते का बरोबर?
मला तेवढंच जमत.
बरोबर लागणार तो बहिणीला.
भरते ना.
तिला सवय आहे का हो?
हा
अरे मग सवय लाव ना तरी, हळूहळू शिकव ना.
बरं हळूहळू भरल ना मी.
हा का तुझ्या आईला काय?
अगं नको, तो हात खराब होईल. मग माझ्या बापाच्या तिने काही काम नाही केलं.
हा ना?
थोड बहिणीलाच लागत.
आणि तो आपल्याकडे आहेच काय करायला?
पाहिलं कसे बापावर जाते.
नाही नाही, तो आपल्याकडे आहेच काय करायला?
म्हणजे तुम्ही सांभाळता का आमच्या पडे?
हा तुम्हाला फक्त त्याला जन्म दिला फक्त बस, बाई काही नाही केलं त्याला. हा
हा आणि तुमच्याकडे काय आहे कांदे? माझ्या बापाच्या अंगुराचा बगीचा आहे.
कोणत्या कोपऱ्यात आहे?
कोणते म्हणजे
नाही नाही, खाल्ल्या का वरल्या?
होता आता नाही. हम्म
हा मग ये त्याला ठेवा म्हणा, अंगूरचा गड होता
होताच मग. आम्ही काय लगे एवढे नाही.
तो असा पिको, तो असाच गड पिको खाली लोक खात होते गळून.
जा घरी जाऊन जेवण करा, तुमचं लय तोंड सुटत आहे.
हा लय बापाचं भुसा सांगते.
दे ग बाई यांना वाढून दे घरी जाऊन आणि जेवण करून.
ए चल, तू जेवली का? आणि तू का
नाही बाकी आम्ही दोघे सोबत जाऊ.
मी जेवण करून आले.
चाल नाही ते सगळं
तू जेवली?
हा मी थोडा नाश्ता केला होता.
तू आल्या पण नवऱ्याचा नाही विचार करीत बा तू.
मम्मी बाकी आहे.
अहो ती सारखी फोनवर बोलत होती, म्हणला तिला काय म्हणू.
हा मग तुला कळत अजून आपल्या नवऱ्याच्या फक्त चहा पिऊन गेला फक्त सकाळचा.
मग मी नाश्ता केला, मला इकडे यायचं होतं. नवरा माग डबा घेऊन येतो काय? हा
या चहा होता सध्या शिका.
हा
लय बोला आता दाजी, तुम्ही लय बोला आता तिला.
ए चल शेमा चल, दे वाढून दे चल
अगं त्यांना मीच नीट करते, तू जाय त्यांना जेव घाल.
चल, मला ना भूक लागली.
चला
आणि मग मी जेवण केलं, मला थोडंसं गावात काम आहे, तेवढं काम पाहून येतो.
अहो हे कांदे भरायचे, गाडी बोलायची.
अगं तुम्ही दोघी घ्या ना बरं रे, काही करते आलो ना लगेच एक तासात.
बरं मी तेवढं सांगेल ध्यानात ठेवा.
अरे मग तेच तर फोन आहे ना, म्हणून काय म्हणूनच तो बहिणी करताना चाललोय मी.
बरं जा मग जा. हा हा हा
चल मी जाते,
ए चालेल प्री सीमा
हा जाय मग.
येते लवकर.
चाल काय काय भाजी बनवली सीमे?
भेंडीची भाजी
काय सुकी? आयला लाळ करायचं काय मला ना?
आता हिनेच करेल, मला काय माहिती.
काय काय तुला लाळ नाही करता आलं का चोरून खायला?
अहो करेल जा तुम्ही. ती करीन गरम गरम काही पिठलं दे ग करून, पिठलं करून दे जा.
तुला माहिती आहे पोट भरत नाही.
पिठलं करून देते.
हा जा गरम गरम कर.
चल
नुसता खायचं आणि हिंडायचं या माणसाला दुसरं काहीच उद्दा नाही. जे काम सांगितलं ते तर नाही. काय माहिती आता म्हणतो चांगला ठेपा पाहतो, पाहिलं तर बरं आहे.
ए सीमा इकडे ना बस बस, कपडे करा बोलतो बस.
काय हो? हा हो दे खराब बसते मी.
बरं मी काय म्हणतो, हे बघ तुझी बहीण तिकडे कांदे बरी
काय? हा तुम्ही आणलं मला इकडे, आता तुम्ही जेवले का मग मी जाते तिच्याकडे.
नाही ना, आपलं काय ठरेल आहे रात्री, काय ठरलं होतं सांग बरं.
नाही का? रात्री तर ठरले, पण मग तिला एकदा सांगितलं असतं.
हा मग सांगून का या गोष्टी करते का? या गोष्टी सांगून करते का?
मग नाही सांगून करते, पण बहीण आहे ती सख्खी, तिला कसं वाटेल?
अरे मग आता ती मावली बायको आहे, मग ती मला आपल्या दोघांना जाता येईल का सांग बरं.
नाही.
मग मग त्यापेक्षा काय करू, आता तिच्याकडे जायचं नाही, दरवाजा लुटून घेऊ, जेवण बिवण केलं आता आपण, आपण मस्त निघून जाऊ, यायचंच नाही इकडं,
हो हो. हा हा बाई मग कधी यायचं?
यायचंच नाही, एखादं पोरस्वर झाल्याशिवाय यायचंच नाही.
हा का?
हा
मग योग्य आहे का आपलं?
आणि तुझी बहीण मला म्हणते मा बहिणीला नवरा पाहा ना, मा बहिणीला नवरा पाहा ना.
कधी म्हणे?
अगं तू यायच्या आधी. हा
हा म्हणून माझ्या देखत नाही काढलं बरं का तिने विषय, कारण तिला माहिती नाही म्हणाल किंवा काहीतरी बोललच म्हणून ती काहीच नाही बोलली.
हा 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 हम्म.
मी यायच्या आता तुमचा विषय संपला.
मग आता कसं आहे माहिती का, एखादं पोरस्वर झालं ना तुला, मग डायरेक्ट आपण काय आपल्या घरात बसू.
हा घुसून देईल का ती?
का बरं गोष्ट नाही ना तिनं काय तिच्या बापाची आणले का तुला?
सोपी का? पण तरी असं थोडी.
काय मी आहे ना, आपले एवढे इष्ट आहे एवढं वारसदार पाहिजे ना आपल्याला. हा आणि इकडे तिला पोरस्वर येवाय ना.
हा मग होईल होत पण एकदा तिला.
कोणला? अरे लग्नाला झाले बारा वर्षे, त्याला नुसतं चरबी चढली, काय करते त्याला?
पण करते त्या मानाने भरपूर काम करते ती माझी बहीण.
कोण? अरे त्याला काम करता नुसतं असं धमटाकीचं नुसतं.
<laughs> काय नका सांगू हा.
हा हा वास असं करत.
<laughs> करते काम ती, एवढं ना काय कर तिला.
बरं नको उद्या करू, तू चाल, टाइमपास नको करू.
बॅग बिग घ्यायची का नाही?
आता बॅगही नको, काहीच नको, तू चाल. एखादा पाहिलं आपल्याला, जर पाहिलं ना एखाद्यानं खेळ होईल.
चला मग जाऊ पटकन.
थांब मी दरवाजा लावून घेतो. आपण आहे ना लवकर नाही गेलं का मग आपण येईल घरी ती, तिला भूक लागली.
हा मग चला.
हा चला थांब.
चायल्या बाबाच्या मस्तान गावऱ्या गेले. काय त्यांना डोकं लावलंय. लगेच
पण गाडी भेटेल का आपल्याला?
तुला काय काय वाळ वाळायचं
कोणी पाहिलं तर उगेच तार.
ते बाबरो काय रे, काय असले काय काय
काय काय रे, मेवणी बसून येतो बस स्टँड तिला ना त्या बापा
कुठं जायचं तिला? अ, कोणत्या गावाला?
हा ते गाभणवाडीला नाही का?
हा का?
हा
तर तिला मला लागलं जायचं मग मी गेलो घेऊन.
नाही रे बाबा, नको रे बाबा, नाही नाही बाबा, ती कसं आहे अजून तिचं लग्न होईल नाही काही नाही, त्याच्यामुळे मी मला कसं नाही नाही नको नको, तुझा तो तो म्हणतो तू, मी जातो नेऊन सोडतो तिला.
मंडळी संग नाही माझ्या नाही ना ते. हं.
हं, जायचं.
चल टाइम झाला, पाच मिनिट राहिले गाडीला. चल.
नाही का घातल्याची मी नेऊन.
नाही रे नाही रे.
एवढा एवढा वांग्या एवढा गडी पर काय होतंय त्याच्या अंगात त्यालाच माहिती आता.
<laughs>
हे अजून पत्ता नाही, यांचे जेवण झाले का नाही? मला पाणी प्यायचंय, ताण लागून गेली, पाणी नाही. ते वासराला पाणी पाजलं नाही अजून.
वहिनी काय चाललंय?
काय भाऊजी?
कांदे खराब झाले.
हा ना हो, म्हणूनच म्हणलं आता हे निवडून चांगले चांगले ना द्या गाडी भरून.
काय आता काय कांद्याचा ना झाला, परपंचाचा ना झाला.
म्हणजे हा नाही नाही तुम्ही काय म्हणला आता परपंचाचं म्हणजे?
म्हणजे नाही नाही कांदे खराब होते काय म्हणजे पैसा आला तर परपंच सुधरतो ना.
हा ते तर आहे, ते तर कोणाचा तेच आहे.
हा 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 मग तेच मग तेच म्हणलो कांद्याचा ना झाला, परपंच ना झाला, मा काय चुकलं मग?
पैसा तर लागतोच ना. नाही नाही बरोबर तुमचं. हो नवऱ्याचं ध्यान नसलं का म्हणजे असंच होतं.
हम्म.
काय करता आता
त्या नवरी ध्यान नाही का शेतीत ध्यान नाही द्यावं.
म्हणजे? मग जर ध्यान असं कांदे असे पडले असते तुम्हीच सांगा. लोकांचे कांदे मार्केटला जाऊन वर्ष झालं, आमच्या वर्षापासून पडेल.
त्याचं दे त्याचं ध्यान गेलं दुसरीकच.
म्हणजे नाही नाही, तुम्हाला काय बोलायचं काय मग?
तुला माहिती नाही? बोल काय बरं मी म्हणतो वहिनी तुम्हाला काय कमी बुवा,
म्हणजे
काय तुम्हाला कमी बुवा असं?
माझ्यामध्ये
हं? काय कमी
तुम्हाला काय बोलायचं मला नीट सांग सांगा तुम्ही.
नाही? नीट तेच सांगतो. समजा एवढी सोन्यासारखी तू बायको असून तुझ्या नवऱ्याचा तुझ्यावर जीव नाही, हा?
हा
सारखं नेऊ इकडे तिकडे इकडे.
अहो नाही, माझ्या नवऱ्याचं लय जीव आहे माझ्यात. मी नुसतं बोलायचं उशीर लगेच आणून देतो तुम्हाला काही बी.
अरे वहिनी हं? हं?
मी नुसतं बोलायचं उशीर आहे.
हा काय
मग आता काय फोन घेऊन देणार आहे? कांदे गेले का
वाट पाहून आहे आयफोनची.
म्हणजे?
आता आयफोनची वाट नाही पाहायची. आता तुला आई आई दिसत पाहिला तुला आई.
आई
हा आई पाहिला दिसत पोराची आई, पोराची आई तुझ्या नवऱ्याच्या.
कोणाची आई? काय
हा पोराची आई आयफोन गेला.
म्हणजे काय बायको केली का काय?
मग बाय
कोणा माय नवऱ्यानं? अहो घरी झाले जेवायला येडे झाले काय शिरपतराव तुम्ही?
कोणच्या घरी? घरी फक्त नेमता होतो.
म्हणजे
तू गेला
अहो तुम्ही दुसरं कोणाला पाहिलं असन.
तो तर तुला वर्ष दोन वर्ष दिसणार नाही. जावा तिथं पोर होईल तेव्हाच येईल तो.
नाही नाही असं काही नका सांगू तुम्ही ना, आमच्यामध्ये भांडणं लावू नका. तुमचं काम असते गावात हिंडायचं आणि लोकांमध्ये भांडणं लावायची.
वहिनी ज्या बाय ज्याला खरं सांगाय गेलं का त्याला खोटं वाटलं, खोटं जर सांगाय गेलं ना तुझ्या नवऱ्या तुला बुस सांगितलं तुला तुला लय आवडलं असतं.
अबा मानावर चांगला आहे बिचारा, माझ्या बहिणीला सांभाळून राहिला माहिती का, तिचं लग्न लावून देणार आहे पुण्याला ठेप पाहिली, ते बी असं आहे ना पैशावालं पुण्याचं.
कुठं कोणतं ते गेलं पुणे गेलं फिने गेलं ते गेलं गावनवाडीला.
कुठं
गावनवाडी
कुठं आलं ते?
तोच मला म्हण मी गावनवाडीला चाललो म्हणा.
का बनणार मी तर पहिल्यांदा ऐकू राहिले.
काय वहिनी ती पोर काय ठेवली
अहो माझी बहीण आहे, तिचं लग्न करायचं आम्हाला, मानावर चांगलं ठेप.
लग्न होऊ शकत नाही.
कस काय?
झालं नाही मग लग्न झालं तिथं.
हा बा तुम्ही ना उठा बरं इथून, तुम्हाला नीट बोलता नाही येत माणसासंग, काही बी आडवं तिडवं काही चालतं. उठा इथून.
आता त्या आयला तर तुला सांगतो
काही बी आपल्या मानावर आरोप घ्यायचा, देवासारखा माणूस आहे.
म्हणायला देव आहे आपाय देव
आता बाई आणि काय करू राहिली इथं?
देव आहे मुका घेऊन आली तुझ्या बहिणीला मुका.
हा अहो ही सीमा आहे ना,
आणि मग नाही सीमा तू अनावर होते
पण तिथे जेवायला गेलते आता घरी दोघ जण जेवण करायला गेले.
जेवायला होते मुका घेत होती फक्त, जेवलं नाही मुका घेतलं तू अनावर पोट भरत आता.
बाई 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 काय लाज गेली बाई हिची बी.
थांब थांब
हा
ऐक रे
पळून जायचं,
ऐक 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 हा ऐक ऐक खोटं ऐक.
पोरं झाल्यावर जायचं. बाई खरंच माय परपंचाचा नाश झाला आता.
मा काय चुकी झालं का?
आता कुठं जाऊ मी बाई, कोणाकडे पाहू?
हा
<laughs> मनावर गेला बाई आता.
अगं तो ना त्याचा नंबर नाही माग
माझ्या बापाला फोन लावा बरं तुम्ही पहिले. अहो माझ्या बाप मी मी सांगते लावा. मी ना दादाला सांगते, याच्यासाठीच पाठवली होती काय माझ्या घरी ती पोरगी.
तुझ्या बापाचा माग
हा वाटलंच होतं मला की ती माझ्या नवऱ्याला घेऊन पळणार एक दिवस. फोन काऊन उचले ना काय माहित दादा. अरे फोन उचला ना रे. बाई, या म्हाताऱ्यानं असंच करतो, कुठं दारू पिऊन पड का काय बाई माझा बाप.
ये ना मात्र सल्ल्यानं काम होईल असं मा म्हणाला.
हा अहो माझ्या बापाचं काही मला खरं पटाना आता.
त्याच्या लग्न करायला जीवन आले.
तर परत लावून पाहते एकदा. हॅलो हॅलो दादा, फोन काऊन उचले ना?
हॅलो, मी बाहेर होतो, चार्जिंगला होता फोन.
दादा तुम्ही फार वाटोळा केला मा.
काय झालं?
अहो ती पोरगी माझ्या घरात घातली, गेली ना माझ्या नवऱ्याला घेऊन.
अरे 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 अरे, ते त्या पाहुण्याला सांगितलं होतं सम्मान पाय आमका कर तमका कर, आणि ती पाहुण्यात आयला मी तर त्या पाहुण्याच्या जावायच्याच भरतीवर होतो.
बाई दादा आता बरं झालं आमचे शिरपत भाऊजी नाही का ते आले आणि त्यानं सांगितलं, तर ते गेले पळून आणि पोरग झाले वापस येणार आहे.
काय
हा
अरे अरे, लय मोठा धक्का बसला भाऊ मला तर.
दादा तुम्हाला नुसता धक्का बसला बा, मला तर बरं अटॅक यायची बारी झाली. हा
हम्म यायला ते मी पाठवीत नव्हतो तुझ्याकडे त्या तेवढ्या करता.
अहो, मला वाटलं राहीन आठ चार दिवस, तिथं आठ दिवसातच माझ्या नवऱ्याला घेऊन पळाली.
त्यांना इकडे बोलून घ्या ना, समजून सांगू दोघं.
यायला ते तुला कळायला पाहिजे होतं त्यांचे लक्षण.
इकडे या म्हणा, इकडे या. नका तुम्ही गोष्टी गप्पा
मी काय म्हणते दादा,
हा
करू.
मला काही सुचना, तुम्ही या आणि हा दोन तीन जण घेऊन या लगे.
बरं बरं लगेच येतो मी. हा चालेल चालेल घेऊन येतो.
ठेवू का?
हा
बाई.
दोन तीन जण काय काय येडं काय मारामारी करते का आता?
अहो पण ते जातील पाहतील गाडी करून, मी कुठं पाहू आता त्यांना?
मी अडवलं होतं त्याला, म्हणलं मी नेऊ घालतो तिला.
हा तेव्हाच मला फोन करायचा ना भाऊजी तुम्ही.
तो नंबर नाही ना माग, तो त्या दिवशी नंबर मागितला तर तू तू मला बेवडा म्हणजे मी बेवडा नंबर देत नाही. बे- बेवडा असून मी खरा वागतोय.
येस हा हा खरंय.
हा खरा वागतोय तुम्ही.
दारू दारुडे पण खरं बोलते कधी कधी आहे ना.
दारू शंभर टक्के का खरा बोलतो, दारुड्याला खोटं बोलताच येत नाही.
बाई मी आता काय करू, कुठं पाहू यांना? मग
आता कुठं पाहणार आहे? ते गेले का गाभणवाडीला?
गाभणवाडी कुठं आली शिरपतराव, मला तेच माहित नाही.
आज त्याला म्हणलं कुठं चालतो म्हणून मी त्याला गाभणवाडीला.
मग काही खरं नाही आता, काही खरं नाही राहिलं, मग मरते मी आता.
नाही नाही काय बरं ती
अहो तुम्हाला माहिती आहे ना मला माझ्या नवऱ्याशिवाय जमत नाही, ते किती काम करत होता.
हो
काय झालं, काय लफडं झालं?
अहो लय अवघड झालं ना.
काय नाही, या बाईचा नवरा पळून गेलाय.
काय काय चला म्हणलं भाऊ, मला तर उभं राहावा ना मला.
दादा तुम्हाला म्हणत होते ना दादा मी तिचं लग्न तिकडेच करा.
मला लय जाम झालो मला का असं.
हो तसं नाही मामा, तिचा झाळ करून टाकाय तिकडे पुरीचा.
गेलं ना दादा, माझ्या नवरा गेला, पोरगी गेला आता.
पण मग तुम्ही काय करत होती?
कोण?
तुम्ही
अरे
मी मी समजून सांगत होतो वहिनीला.
कुठे पाहू मी आता?
हा
हा
तुम्हाला तुमच्या माणसावर भरोसा नाही म्हणलं, अवघडच झालं.
काय
अहो फिरायला गेले असती.
नाही नाही फिरायला नाही गेलं, माझ्या नवरा लय चाटळ आहे.
हा
अहो त्याच्या पूर्ण रेकॉर्डिंग ऐकायला, मी रेकॉर्डिंग करून घेतली, त्यांचं काय बोलून
लय बेकार ते जावई.
अहो मी सालेच लाड करते गेले असेल फिरायला
झालं.
लाड लाड नाही नेली, पोरा फायदा करायला नेली तिकडं.
तिकडे. मग बापरे, तुम्हाला काय काय
हा
मला पोर होत नाही म्हणून ते ना
तुम्ही ऐकलं होतं काय?
ऐका रेकॉर्डिंग ऐका तिची.
बाबा बाबा बाबा,
हे.
झालं अवघडच झालं आता तर.
मग ताबडतोब आम्हाला फोन करायचा ना येईल कधी.
अहो अहो त्या दिवशी
मला
मग आता किती वेळ झाला जाऊन, किती वेळ झाला?
मामा तुमचा नंबर मागत होतो मी.
मग
त्याला झाले ते आता लई पन्नास पुढे गेले ते.
ते पोचले म्हणे गाभणवाडीला.
चला मग चला, पाहावं लागेल मग.
या.
ते तुला मला सांगितलं याला घाबरून वाटलं नेलं ना तर तिथे पटकन पोर होईल म्हणून मग गुतून जायची म्हणून.
हा
अरे अवघड आहे मग आता.
दादा मग काय करायचं आता? चला तुम्ही पोलीस
आपण मग एवढं
यायला माझं ते एवढ्या
स्टेशनला जाऊ आपण,
पोरीवर ध्यान ठेवायचं ना.
करता हे माणसं आणले मी.
पोलीस स्टेशनला जाऊ आपण आता,
हा
लवकर तपास करायला पाहिजे.
अरे पोलीस काय करणार आहे त्याला?
लवकर करा.
तुम्ही
मग
हा
चला.
माहित बा नवरा तुझ्या ताब्यात नाही.
तुम्ही चला शिरपतराव,
हा
चला.
तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे. मला मानावर आणून द्या बाई, मला काही घेणं देणं नाही.
लय लय अवघड आहे हा जाऊ.
चल. मी काय मी काय ये बाय, आईला आपण तर लय लांबून आलोय, पण आता इकडे ना थोडंसं आराम करते इकडे बरं.
काय? हं.
हा कोणाचे असो, आपल्याला काय करायचंय, आपण गोठ्याच्या बाहेर उभे येणे सावलीला, पण अजून लय लांब जायचं.
कोणाचं घरदार आहे? चला जाऊ.
गाडी आहे ना, गाडी उकून गेली आपली. आता काय करू, या डोंगरा डोंगराने जाऊ.
हा, पायी पायी थोडा आराम करू मग जाऊ.
हा नाही इकडे नको, आता इकडे ना वस्तीजवळ आले कोणाच तरी, एखाद्याने जर पाहिलं ना आपल्याला तर ना त्याला फोन करते.
थोडा आराम करू इथं मग जाऊ. हं.
त्यापेक्षा ना आपण चल निघून चल, हळूहळू चल डोंगरा डोंगराना.
चला मग जाऊ. चला जाऊ.
काय कुठं? हा
काय रे?
का दाजी बा दाजी
कुठं?
ओय!
हा
अ दाजी
ए!
नाही नाही, कुठं जायचंय?
हा, टाक टाक शिरपतराव.
कुठं जायचंय?
काक बाई, अरे मेवण्या सोबत पळायला चालले काय?
हा
अरे तुला पाठवीत नव्हतो मी तेवढ्या करता.
का ग तू इकडे, तू इकडे.
अहो दादा म- थांब, मला ऐक ना, मला ऐक ना, तू मला आणलं,
नाही नाही, तुला काय साठी आणलं होतं मी?
अहो सारं गाव दाजी म्हणतो तुम्हाला आणि असं काय आहे?
दाजी म्हणे मला चल, तिला पोर सुरवत नाही म्हणे, तू चाल म्हणे माझ्याबरोबर.
गाडी तो केली
तुम्हाला मागे हे लपडे
मी
मेवणी दाजी
करत होती का?
कुठं केलं, दाजीनेच मला नेलं.
आज राहत असते.
का
आता या माणसानं जर येऊन नसतं
दाजीने
हो, तिला ते एक तर मी पाठवीत नव्हतो.
सांगितलं मग
तुम्हाला ठेपा पाहायला लावला होता तिला?
हा, लग्न पाय, नवरदेव पाय.
दाजीने मला सांगितलं तिला पोर सोडून तू चाल म्हणे, मी तिला समजून सांगल नंतर.
मला परसर नाही.
हा,
अगं खरा दोस्त याच्यात आहे, याला वहिना काही याला
हा.
चला या
कापण तिकडे जाळ करा याचा.
वहिनी वहिनी काय झालं?
पुढे घेऊन चल
हा वहिना सपाट तो तिकडं
ठेपा नाही पाहिलं तू?
चल.
वहिनी, ओ वहिनी,
माझ्या बहिणीला फसू राहिला अजून.
बरं आता आहे ना यांना येऊन देऊ नका घरी.
वहिनी ठेपा नाही पाहिलं तिने, बोका पाहिला बोका, रान बोका पाहिला, रान बोका.
याला आहे ना
तुमच्या मत झालं सगळं.
ते बा अजूनच
पाहिलं
पोलिसाच्या हवाली करू.
फोनवर राहिले अजूनच.
का अजून तेव्हा तेच खुलून राहिले.
काय काय नीट राहायचंय का नाही? हा
तुम्ही तुम्ही जा, आम्ही यांना सांभाळतो.
ए, नाही आता तिला तिला कधी घेऊन जातो आता
यांना येऊन देऊ नका त्याच्यानंतर घरी
ए, मी काय
इकडे आहे ना.
जा काका,
होतो याला बांधून टाका.
दादा तुम्ही हिला घेऊन जा.
आम्ही जातो घेऊन यांना.
ते जाऊ दे आता, मी तिला घेऊन जातो आता.
दा- दादा त्यांनी सांगितलं मला.
नाही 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 आता लगेच जा- गाडी आहे, लगेच गाडीवर घेऊन जातो मी तिला.
तुम्ही आता यांच्या घरी ठेवूच नका, हे घेऊन जा तुम्ही.
ये माझ्या लपड आहे ना, मी घेऊन जाते.
आता नाही ठेवणार नाही, पाच मिनिटं कधी पाठवणार नाही तुमच्या दारात.
हा इकडे पहा माझ्याकडं,
तेव्हा तेव्हा
नाही नाही जाता का?
मी काय होतो तो
मी इकडे आहे ना,
हो,
नाही ते न-
तिला द्यायचं पाठवून बापा संग.
तुम्ही
तुम्ही ना यांना लक्ष लावा
चल बघ.
यांना यांना पहा ना.
जा. का- काका आता एक काम करा, त्यांच्यावर काही भरोसा जावर भरोसा ठेवू नका.
हा, नाही नाही
तुमची लेकबाळ तुमच्या जवळ राहू द्या आणि आणलं भेटायला सोबत यात जा.
तेच करतो. हा ना, ती ती एकटीला पाठवलं, घरी कधी काम चालू होते.
आपण मग ते म्याव नाही ना, नाही करायचं असं तुम्ही बी
मी नाही केलं, मला दाजीच म्हणे की आपण जाऊ पळू, तुझं लग्न जमतंय.
लालची लावित ते माणूस.
अहो किती संबंध पाहिले मी, एवढे संबंध म्हणलं चांगला संबंध पाहू.
मग चांगलं आहे ना आता पाहुणे रावळ तिथं जायचं काम नाही का, आपल्याच बहिणी संसार मोडायचा का?
हा
आता तेच म्हणे तिला पोर सोडून तू चाल म्हणे,
जा आता समजून सांगतो आम्ही,
हा, चला आता,
म्हणून मी पळाले.
तुम्ही घेऊन जा आता.
चला आता.
पण आता दाजी बोलल का परत?
नाही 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 तुम्ही जा आता, आम्ही मिटून घेतो.
ते जाऊ द्या, चल.